नमस्कार, छायाज किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे तिळगुळाची पोळी कशी करायची ते दाखवणार आहे. परफेक्ट अगदी शंभर टक्के कोणालाही जमेल अशी वजनी आणि कपाच्या मापाने सांगितले आहे. तर माझा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, जेणेकरून तुमची तिळगुळाची पोळी चुकणार नाही. आणि मी सारण पण दोन पद्धतीने भरून दाखवलेले आहे बघा. हे पहिले पहिले मी उंडा करून दाखवलेला आहे आणि दुसरं अगदी पोळी लाटून आणि त्याच्यामध्ये सारण भरून, तर परफेक्ट आधी शेवटपर्यंत बघा सारण हे गेलेलं आहे आणि सगळ्या पो सगळ्या एकदम तिळगुळाच्या पोळ्या फुगलेल्या आहेत आणि एकदम क्रिस्पी पण झालेल्या आहेत बघा. हे पहिले पण मी उंडा करून भरून दाखवलेला आहे. तर माझ्या चॅनलवर जे कोणी नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर रेसिपीला स्टार्ट करूया. आज मी बनवणार आहे तिळगुळाची पोळी बनवणार आहे संक्रांत स्पेशल. तर याच्यासाठी बघा साहित्य मी सांगणार आहे, वजनी पण सांगणार आहे आणि कपाच्या मापानं पण सांगणार आहे. तर इथं मी बघा ती चारशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे, पाव किलो तीळ घेतलेले आहेत, अडीचशे ग्रॅम तीळ घेतलेलं आहे, पन्नास ग्रॅम खोबरं घेतलेलं आहे, सव्वाशे ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत. इथं जायफळ घेतले मी, किसून थोडं घालणार आहे मी, लागेल तेवढंच. आणि इथं वेलची पावडर घेतलेले आहे अर्धा चमचा. तर हे झालं सारणासाठी बघा साहित्य. आणि याचं कपाण्याचं पण माप मी सांगणार आहे. तर इथं बघा मी दीड कप तीळ घेतलेले आहेत आणि दोन कप गूळ घेतलेला आहे, एक कप खोबरं घेतलेलं आहे, एक कप शेंगदाणे घेतलेले आहेत मी इथं, आणि वेलची पावडर आणि जायफळ घेतलेलं आहे. इथं मी वजनी पण सांगितलं आहे आणि कपाचे माप पण सांगितलेलं आहे, परफेक्ट माप आहे. तर आपण आता कणिक मळायचं माप घेऊया आपण. ते बघा कणिक मळण्याचे पण साहित्य मी मोजून घेतलेलं आहे. दोन कप घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इथं मी तांदळाचं पीठ घेतले लावायला, इथं डाळीचे पीठ घेतले याच्यात मळायला घेतलेलं आहे. कणकीमध्ये तेल घेतले तीन तीन चमचे छोटे तेल तेल घेतलेलं आहे आणि मीठ चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर आपण आता अगोदर कणिक मळूया. इथं बघा मी दोन कप या कपाने घेतलेलं आहे पीठ घेतलेलं आहे, गव्हाने चार चमचे डाळीचे पीठ घेतलेलं आहे. आपण ह्याच्यात मिक्स करून घेऊया.
आणि मीठ पण याच्यामध्ये घालून घेऊया चवीनुसार. गोड आहे त्यामुळे जास्त मीठ घालायचं नाही, थोडंसंच मी घातलेलं आहे. आता आपण याच्यात तेल कडकडीत असं गरम करून घालूया. हे बघा इथं तेल पण माझं गरम झालेलं आहे कडकडीत एकदम. आणि याला मिक्स करून घेऊया. तेल गरम असते थोडं, म्हणजे तुम्ही चमच्यानं हलवलं तरी पण चालते. याला तेल चांगलं असं चोळून घेऊया पिठाला, म्हणजे आपल्या तिळगुळाच्या पोळ्या एकदम खुसखुशीत होतील आणि परफेक्ट होतील बघा. असंच आता मी चांगलं तेल चोळून घेणार आहे याला. इथं बघा आपलं तेल चांगलं पिठाला चोळून झालेलं आहे. आपल्याला याच्यात बेसन घातल्यामुळे आपली तिळगुळाची पोळी एकदम खुसखुशीत होते, म्हणून आपण ह्याच्यात बेसनचे पीठ घालायचं आहे. नाहीतर मग आपल्या नुसतंच कणिक आणि मैदा घातलं तर आपल्या चिवट होतील प पोळ्या, म्हणून त्याच्यात डाळीचे पीठ घालायचं थोडंसं. बघा मिक्स झालेलं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. इथं बघा माझी कणिक चांगली मळून झालेली आहे बघा. अशी मळायची, जास्त पण पातळ मळायची नाही, नाहीतर पातळ मळेल तर आपलं पुरण सगळं बाहेर येईल, कारण सारण आहे ना ह्याचं कोरडंच असते थोडं, म्हणून थोडी घट्टच मळायची कणिक. इथं आता आपली कणिक मळून झालेलं आहे. आपण आता सारण करून घेऊया. इथे बघा कढई मी गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण सारण करून घेऊया. इथं आपण तीळ भाजून घेऊया. खरपूस भाजायचे आहे तीळ, तुम्हाला गावरानच घ्या तीळ, शक्यतो गावरान तीळ खूप छान चवीला लागतं. त्याला चांगले असे चटचट असं भाजून घ्यायचे आहेत आपण खरपूस असे चांगले. इथे बघा आपले तीळ चांगले खरपूस असे भाजलेले आहेत बघा. कसा आवाज पण येतोय चटचट चट असा भाजलेला. तरी मीडियम गॅसवरती आपल्याला भाजायचं. एकदा कढई तापली की मीडियम गॅसवरतीच भाजून घ्यायचं आहे, करपू द्यायचं नाही अजिबात. इथे बघा माझे तीळ भाजलेले आहेत, आपण आता काढून घेऊया. इथे बघा एका परातीमध्ये मी आता थंड करायला ठेवणार आहे ह्याच्यात. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे पण बारीक गॅसवरती, मीडियम गॅसवरतीच भाजायचे आहे, आपल्याला खरपूस भाजायचे आहेत.
इथे बघा माझे शेंगदाणे पण चांगले भाजलेले आहेत बघा, असे ओलू द्यायचे त्या चांगले असे खरपूस असे भाजायचे आहेत. आपण आता ते पण काढून घेऊया एका ताटात. हे बघा, हे पण असं एका ताटात मी काढून थंड करायला ठेवणार आहे. असे खरपूस चांगले ओलेपर्यंत भाजलेत. हे बघा, याला आता थंड करायला ठेवूया आपण. आता आपण खोबरं भाजून घेऊया. खोबरं पण असंच आपण बारीक गॅसवरती भाजून घेऊया. याला पण चांगलं आपण खरपूस भाजून घेऊया. इथे बघा खोबरं पण माझं चांगलं खरपूस असं भाजलेलं आहे. याला पण आपण आता थंड करायला ठेवूया. इथे बघा आपले तीळ थंड झालेले आहेत. आपण आता मिक्सरमधून काढून घेऊया, बारीक करून घेऊया. हे बघा असं मोठं मोठं बारीक करून घ्यायचं आहे बघा. मी आता हे काढून घेते. याच्यामध्ये काय काय तीळ पण राहिलेले आहेत तसेच. तर आपल्याला अजून गूळ घालून एकदा फिरवून घ्यायचं आहे. आता आपण दुसरी पण बॅच अशीच बारीक करून घेऊया. हे बघा आपण दुसरी पण बॅच अशीच जाडसर असे करून घेतलेलं आहे. आपण आता शेंगदाणे बारीक करून घेऊया. इथं बघा माझे शेंगदाणे पण असे गार झालेले आहेत. तुम्ही याच्यावरचं पण पाला पण काढू शकताय. मी याचा काढणार नाही, असंच घालणार आहे. कोणी कोणी म्हणजे पाला पण काढतात, कोणी कोणी काढत पण नाहीत. मी काढणार नाही. तर हे पण आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. हे बघा इथं आपले शेंगदाणे पण बारीक करून झालेले आहेत बघा, असे जाडसर करून घ्यायचे आहेत. हे पण आता आपण काढून घेऊया. इथे बघा आपलं खोबरं पण थंड झालेलं आहे. तर खोबरं काय आपल्याला लावायला लागणार नाही मिक्सरला, बघा हातानंच असं चुरून घे त्यात काढून घेऊया. वेलची पावडर घालून घेऊया. गूळ घालायचा आहे. गूळ घालून याच्यात पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. हातानंच याला असं मिक्स करून घेऊया आपण. इथे बघा सगळं मिक्स झालेलं आहे. आपण आता याच्यात जायफळ पावडर घालून घेऊया. बघा एवढंसं असं मी खिसून घातलेलं आहे. असं करून घेऊन मिक्सरला लावून घेणार आहे मी. आपण आता चालू बंद चालू बंद करून आपण मिक्सरमधून काढून घेऊया.
इथं बघा मी चालू बंद चालू बंद करून असं केलेलं आहे बघा. असं आता ओतून दाखवते तुम्हाला. असं जाडसर ठेवायचं, एकदम बारीक पण करायचं नाही. बघा असला आपल्याला गोळा पण असं होऊ शकते बघा. हे बघा असंच आपण आता सगळं म्हणजे सारण आपण बारीक करून घेऊया. इथे बघा आपलं सारण बघा तयार झालेलं आहे बघा. असं एकदम असं जाडसर झालेलं आहे आणि आपण याचा गोळा जरी केला तर बघा याचा गोळासुद्धा होऊ शकते बघा असा. तर आपलं हे सारण आता परफेक्ट झालेलं आहे. कोणी कोणी याच्यात बेसनचं पीठ पण घालतात, तर मी बेसनचं पीठ घातलेलं नाही आहे, मी कणकीमध्ये घातलेलं आहे बेसनचं पीठ. तर कणकीमध्ये पण घालतात कोणी कोणी, याच्यात सारणामध्ये पण घालतात बेसनचं पीठ. तर इथं माझं बघा सारण तयार झालेलं आहे बघा. इथं बघा आपलं गव्हाचं पीठ पण चांगलं भिजलेलं, मस्त एकदम मऊ असं भिजलेलं आहे घट्ट असं. आपण ह्याच्यात थोडंसं तेल टाकूया, एक छोटा अर्धा चमचा तेल टाकलेला आहे आणि याला असं आपण परत मर्दून घेऊया असं. इथे बघा पीठ माझं असं मर्दून झालेलं आहे बघा, एकदम असं चिकनाई झालेलं आहे पिठाला. तर आपण छोटासा गोळा घे घेऊया ह्याचा. हे बघा आणि याच्यात आता सारण भरून घेऊया, आपण वाटी करून घेऊया. मी इथं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे लावायला बघा. तुम्हाला गव्हाचं पीठ घालायचं कारण तांदळाच्या पिठानं आपली पोळी चांगली सरकते. याची अशी वाटी करून घ्यायची आपल्याला, मध्ये थोडंसं जाड ठेवायचं आहे आणि मोठी अशी वाटी करून घ्यायची आहे कारण आपल्याला सारण याच्यात भरपूर असं बसलं पाहिजे. हे बघा इथं अशी वाटी मी करून घेतलेली आहे आणि हे आता आपण असं दा थोडंसं दाबून घ्यायचं आहे सारण याचं. हे बघा मी गोळ्यापेक्षा जास्त असं सारण भरलेलं आहे आणि याला आपण बंद करून घेऊया. असंच प्रेस करत करत न्यायचं खाली. बघा आपलं सारण पण किती छान झालेलं आहे. असं जर तुम्ही सारण ठेव करून ठेवलं तर महिनाभर फ्रीजच्या बाहेर यायला काहीसुद्धा होत नाही. आपण याला आता बंद करून घेऊया. हे बघा असं आपण गोळा करून घेतलेला आहे. याला थोडंसं पीठ लावून आपण हातावर दाबून घेऊया असंच. हे बघा असं प्रेस करून घ्यायचं आहे याला आणि असं, त्यामुळे आपलं सारण सगळीकडे पसरते.
हे बघा, असं मी केलेला आहे उंडा. आपण आता लाटून घेऊया. एकदाच बुडवून घ्यायचा आहे, जास्त वेळ लागा लावायला लागत नाही आपल्याला. तर आपण लाटून घेऊया असंच. बघा, याचं सगळीकडे असं सारण असं झालेलं आहे. असंच आपण आता लाटून घेऊया पोळी. हे बघा, इथं माझी तिळगुळाची पोळी लाटून झालेली आहे. आपण आता भाजून घेऊया. इथे बघा, आपला तवा तापलेला आहे. आपण आता ही तिळगुळाची पोळी आपण भाजून घेऊया. बिन तेलाचे भाजतात, कोणी कोणी तुपावर भाजतात, तर तुपाचा वास येतो नंतर, म्हणून आपण याला तेल लावूनच भाजायचे आहे. आपण आता उलटून घेऊया. बघा, छान मस्त कलर आलेला आहे. तर मी आता तेल लावून भाजणार आहे. नंतर आपण खाताना तूपवरती घेतलं तरी पण चालतं ह्याला, कारण तेलाच्या जास्त दिवस राहतात पोळ्या. आपण याला खरपूस आता भाजून घेऊया. इथे बघा, छान अशी माझी गुळपोळी भाजून झालेली आहे. बघा, छान असा कलर पण मस्त आलेला आहे आणि सारण अगदी क-, काटोकाटाचं सारण गेलेलं आहे. बघा, बघू शकताय तुम्ही. आता इथं माझी तिळगुळाची पोळी भाजून झालेली आहे. आपण आता काढून घेऊया. बघा, किती छान मस्त कलर आलेला आहे. हे बघा, इथं मी काढून घेतलेले आहे तिळगुळाची पोळी. बघा किती छान मध्ये सारण पण अगदी कडेपर्यंत गेलेलं आहे. असंच आपण आता दुसऱ्या पण पोळ्या करून घेऊया. बघा, कशी छान अशी फुगलेली टंब, भरपूर सारण घातलेलं आहे. तुम्हाला मी अजून वेगळ्या पद्धतीने पण तुम्हाला सारण मी भरून दाखवणार आहे. खरपूस भाजायचे आपल्याला. तिळगुळाची पोळी भाजलेली आहे, आपण आता काढून घेऊया. हे बघा, मी दुसऱ्या पद्धतीने पण तुम्हाला मी दाखवणार आहे. बघा, मी लिंबापेक्षा थोडासा मोठा गोळा घेतलेला आहे आणि हे आता प-, सारण कसं भरायचं ते दाखवणार आहे मी तुम्हाला दुसऱ्या पद्धतीनं. तर आपण हे थोडंसं पीठ लावून लाटून घेऊया थोडंसं. अगदी नवीन शिकणाऱ्याला पण परफेक्ट अगदी सगळीकडे ह्याचं सारण म्हणजे जात आहे, अजिबात चुकणार नाही आणि फुटणार पण नाही पोळी. बघा, असं आपण लाटून घेतलंय. पुरीच्यापेक्षा थोडंसं मोठं पुरीपेक्षा लाटायचं आहे आणि याच्यात असं सारण घालायचं आहे आपल्याला. आपल्याला गोळा करायचं नाही, काय नाही, असं नुसतं सारण ठेवून द्यायचं आहे. हे बघा, भरपूर असं घातलं मी, गोळ्यापेक्षा भरपूर घातलेलं आहे सारण. असं आपण सारण घालून घ्यायचं आणि कडेच्या कडकडेने आपण सगळं असं गोळा करायचा. आपण जसं मोदक करतो ना तसं आपण सगळं गोळा करून घ्यायचं असं कडकडेचे काठ. हे बघा, असे एकदम बंद करायचं आहे आणि वर जे कणिक निघेल ना ते काढून घ्यायचे आपल्याला. हे बघा, आणि ह्याला असं बंद करून द्यायचं आहे आणि हातावर आपण नुसतं असं करून प्रेस करून घ्यायचं आहे, असं गोल करून घ्यायचं आहे. बघा सगळीकडे असं पुरण आपलं झालेलं आहे. आता हे लाटून तुम्हाला दाखवते मी. हे बघा असं लाटायचं आहे बघा. बघा याचं सगळीकडे असं पुरण म्हणजे पसरलेलं आहे. थोडंसं पीठ लावून घेऊया आपण. बघा तुम्ही बघू शकताय बघा. हे बघा अगदी बघू शकताय तुम्ही दोन्ही पण बाजूने सगळीकडे असं पुरण गेलेलं आहे बघा. हे बघा इकडं पण बघा आणि इकडं पण बघा, सगळीकडे आपलं पुरण असं गेलेलं आहे बघा. हे बघा आता आपण भाजून घेऊया. हे बघा मी तुम्हाला तसं पण टाईपचं पुरण भरून दाखवलेलं आहे बघा. छान कसं असं एकदम फुगलेलं आहे बघा. अगदी परफेक्ट सगळीकडे आपलं सारण गेलेलं आहे बघा. ही पण आपली गुळपोळी अशी फुगलेली आहे. असंच आपण आता सगळ्या गुळपोळ्या करून घेऊया. बघा किती छान मस्त अगदी कडेपर्यंत पुरण याच्यामध्ये गेलेलं आहे. तुम्ही पण नक्की करून ट्राय करून बघा. आता आपण काढून घेऊ भाजलेले आहे पोळे. इथं बघा मी तुम्हाला दोन्ही पण प्रकारचे असे पुरण भरून दाखवलेलं आहे बघा. छान अशा झालेल्या आहेत गुळपोळ्या बघा, एकदम मस्त अशा झालेल्या आहेत, कुरकुरीत झालेल्या आहेत. अशाच आता मी सगळ्या पुरणपोळ्या हे सगळ्या मी गुळपोळ्या करून घेणार आहे. इथं माझी तिळगुळाची पोळी करून तयार आहे. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप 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 धन्यवाद. हे बघा मी तुम्हाला तोडून पण दाखवते बघा, एकदम अशी फुगलेल्या आहेत आणि क्रिस्पी झालेल्या आहेत बघा. हे बघा अगदी आतपर्यंत सगळीकडे सारण गेलेलं आहे बघा, किती एकदम फुगलेले आणि क्रिस्पी झालेले आहेत बघा. एकदम म्हातारी माणसं पण खातील असं बघा झालेले आहेत बघा. तुम्हाला मी तोडून पण दाखवते आणि मी तुम्हाला टेस्ट पण करून सांगते बघा कसे झाले ते. हो एकदम क्रिस्पी आणि एकदम खुसखुशीत झालेलं आहे. नक्की ट्राय करा.